लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंतीनिमित्त amdarashutoshkale यांनी कोपरगाव शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना amdarashutoshkale म्हणाले की, शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या अनावरण बाकी असून ते लवकरात लवकर व्हावे. माझी ज्या ठिकाणी गरज लागेल त्या ठिकाणी मी मदत करायला तयार आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एकत्र येऊन हे काम हाती घ्यावे. माझी कुठे अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे. या प्रतिक्रियेवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीचे विनोद राक्षे म्हणाले की, amdarashutoshkale हे कोपरगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहे. त्यांनीच आता पूर्णकृती पुतळ्याच्या अनावरणाचा पुढाकार घ्यावा. आमच्या सर्वांचा त्यांना पाठिंबा राहील. पूर्ण समाजानेच लोकप्रतिनिधींवर जबाबदारी यावेळी टाकली आहे.
परंतु काय अडचणी येत आहे, कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे, याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी एकत्र यावं. माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, पण आपण सर्वांनी हे स्मारक लवकरात लवकर याचं उद्घाटन करून याला अधिकृत स्वरूप त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो.
सर्वप्रथम मी सांगू शकतो की आत्ताच नुकते आमदार साहेबांनी म्हणाले की माझी काय अडचण असेल तर मी बाजूला होतो. तर हे म्हणजे आम्ही समाज म्हणून सर्वप्रथम 18 जुलै रोजी डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आमदार साहेब स्वतः मला म्हणाले की लोकार्पण सोहळ्याचा जो काही कार्यक्रम आहे यासाठी सर्वांनी पुढे येऊन हा कार्यक्रम साजरा मोठा करण्याकरता तुम्ही प्रयत्न करावा. आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत. आम्ही एका मताने सर्व समाजाने पुण्यतिथीच्या दिवशी माननीय सन्माननीय आमदार यांना आपण कोपरगाव शहराचे नवे तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही यामध्ये पुढाकार घ्या व माजी आमदार स्नेहलताताई या देखील यांच्या देखील तुम्ही संवाद करा, त्या देखील यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि पूर्ण समाजाने जबाबदारी लोकप्रतिनिधी माननीय आमदार आशुतोष दादा यांच्यावर दिली आहे. त्यामुळे त्यांनी बाजूला होणं आणि त्यांची अडचण येणं याच्यामध्ये कुठलाच सारांश शिल्लक नाही.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.